गुरुसाधना पूर्ण केली मी. गुरुसाधना पूर्ण 1.25 लाख मंत्रांचा 11 दिवसामध्ये 1.25 लाख मंत्रांचं पूर्ण करून मी संकल्प पूर्ण केला आणि हवन केला लास्टच्या दिवशी. 11व्या दिवशी मी कंप्लीट करून 12व्या दिवशी मी हवन पूर्ण केला. नवरात्रीचे दिवस होते त्यावेळेस, कारण नवरात्रीचे 9 दिवस येऊन गेले होते आणि वातावरण एकदम प्रसन्न होतं. आपण घट वगैरे बसवतो, तर असं देवघरामध्ये बघून असं वाटत होतं की एकदम प्रसन्न वातावरण. त्यामुळे मला इथं वेळ कसा गेला हे समजलंच नाही. 9 दिवस, 11 दिवस कसे गेले हे मला कळालंच नाही की मी बसले कशी आणि हे पूर्ण कसं केलं. कारण बसण्याच्या अगोदर प्रत्येकाला असं वाटत होतं माझ्या घरातल्या व्यक्तींना की मी इतकी आळशी आहे, मी देवांना मानत नाही, मी विश्वास ठेवत नाही, तर खरंच ही करू शकेल का, करणार का, जमेल का हिला. पण <laughs> देवाच्या खरंच माझ्या नशिबात काहीतरी देवांनी वेगळंच लिहिलं होतं, त्यामुळं मी ते पूर्ण केलं आणि त्यांच्याच आशीर्वादाने कुठंतरी मी त्यांच्या चरणी म्हणजे त्यांची जी सेवा करण्याची जी नशीब असतं ना, ते नशीब मला लागलं. मी विचार केला नव्हता माझ्या आयुष्यामध्ये मी की कधी असं देवांसाठी किंवा मी सगळं बाहेरचं जग सोडून फिरणं, एन्जॉय करणं हे सगळं सोडून मी देवांच्या भक्तीमध्ये लीन होईन. कारण 25 वर्षाच्या आतमधलं जे माझं आयुष्य होतं ते आणि 25 वर्षाच्या नंतरचं जे माझं आयुष्य आहे ते मी खूप वेगळ्या प्रकारे जगत आले होते. याच्यानंतर आपोआपच प्रत्येक वाईट विचारांना, वाईट गोष्टींना आपोआप माझ्या डोक्यामधनं बाहेर निघणं, म्हणजे मी कधी विचार करत नव्हते की मी चांगलं करते, वाईट करते, पण तरी पण मातेच्या आशीर्वादाने आणि माझ्या गुरुजींच्या आशीर्वादाने मला माझ्या हातून कोणाचं वाईट केलं नाही मी, किंवा कधी घडलंही नाही, चुकूनही माझ्या हातून कधी वाईट घडलं नाही. कारण माझे गुरु सांगतात की आपण जितक्या जितक्या पटीने वाईट करत आहोत तितक्याच दुप्पट वेगाने ते परत आपल्याकडे फिरून येतं. त्यामुळं मी या गोष्टीकडे कधी वळण्याचा प्रयत्न केलाही नाही आणि भविष्यात कधी करणारही नाही. जो जो कोणी दुःखी व्यक्ती, जो कोणी ज्याला कोणता रस्ता सापडत नसेल, अशी एकदम निराश झालेली व्यक्ती जर माझ्याकडे आली तर त्यांच्यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. कारण मातेनं मला जो आशीर्वाद, नशिबाने माझ्या मला जो आशीर्वाद मिळालेला आहे, काहीतरी स्पेशल गिफ्ट भेटलेलं आहे मला देवांकडनं, त्याचं मी एक चांगल्या प्रकारे आणि चांगल्या कामासाठीच मी त्यांचा वापर करेन.
मी तुम्हाला सांगू शकत नाही की मी आज म्हणजे मागच्या आयुष्यात आणि आताच्या आयुष्यात माझा खूप प्रकारचा बदल झालेला आहे. मी आता सकाळी लवकर उठते, सकाळी लवकर उठून पूजा वगैरे करते. सकाळी माझं जो काही गुरुजाप असतो डेलीचा रुटीनचा, तो गुरुमंत्र डेली एक 10 मिनिट 15 मिनिट, मला जितका वेळ वेळ भेटेल तितका वेळ मी जप करते गुरुमंत्राचा. नंतर माझ्या मातेचा असं 1-2 तास मला जातात पूजेमध्ये. आणि नंतर याच्यानंतर मी घरातल्या गोष्टींकडे लक्ष देते, स्वयंपाक करते, डब्बा बनवून देते घरातल्यांना, मुलाला शाळेत पाठवते. याच्यानंतर जो काही मला वेळ भेटतो तो मी माझ्या देवघरापुढे बसून मी घालवण्याचा प्रयत्न करते. नाही, मला इथं बसल्यानंतर जसा माझा वेळ कसा जातो नाही मला अजूनही मला समजून येत नाही. कारण इतकं प्रसन्न वाटतं, इतकं फ्रेश वाटतं ना मला इथे, असं वाटतं की मला कुणाचीही गरज नाही. असं वाटतं मी माझ्या देवघरासमोर बसले ना की असं वाटतं प्रत्येक प्रत्येक चेहरा जो मला बोलत आहे, असं वाटतं हे मला आता काहीतरी सांगत आहेत, काहीतरी बोलत आहेत. एकदम मन एकदम शांत होतं आणि एकदम प्रसन्न राहतं. त्यामुळंच मी आज इथे बसते, माझं मन शांत करते आणि माझ्या मनातले सगळे वाईट विचार जे आहेत ते आपोआप मातेच्या कृपेने नष्ट होत जातात. माझ्या मनामध्ये कोणत्या प्रकारचा लालच राहिला नाही किंवा वाईट विचार राहिला नाही आणि काहीही काहीही माझ्या हातून कधीही मी कुणाचं विपरीत वाईट करणार नाही. जय माँ काली, जय माँ काली.